नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, harghar Tiranga या उपक्रमांतर्गत तिरंग्यासोबत सेल्फी अपलोड करून सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून गुगलमध्ये harghar Tiranga dot com या वेबसाईटवरती आपण सर्वांनी यायचं आहे. गुगलमध्ये टाईप केल्यानंतर आपल्याला harghar Tiranga dot com ही वेबसाईट दिसेल. त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. सर्वसाधारणपणे असे पेज आपल्यासमोर येईल आणि खाली या स्टेप कशा पूर्ण करायच्या, स्टेप वन, स्टेप टू हे आपल्याला इथे या ठिकाणी दाखवलेलं असतं. त्यामध्ये असणारा अपलोड सेल्फी हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि पुढील पेजवरती जायचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी स्टेप वन, त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि देश आणि राज्य निवडायचं आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तिरंग्याच्या सोबत सेल्फी घ्यायची आहे आणि तिसरी स्टेप म्हणजे तो फोटो अपलोड करून आपल्याला आपलं प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण अपलोड सेल्फी या पर्यायावरती क्लिक करूया. पुन्हा एकदा स्क्रोल डाऊन करून नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकता नेम आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्याने आपलं स्वतःचं संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मी विद्यार्थ्याचं नाव टाकतोय. त्याखाली मोबाईल हा टॅब दिलेला आहे, मोबाईल नंबर आपण टाकायचा आहे. त्यानंतर खाली कंट्री इंडिया निवडायचं आहे आणि कंट्री निवडल्यानंतर आपले स्टेट निवडण्यासाठी आपल्याला पर्याय येतो. त्यानंतर आपण आपले राज्य महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे आणि अपलोड सेल्फी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज दिसेल, त्यामध्ये ब्राउज फाईल्स किंवा क्लिक पिक्चर यापैकी कोणताही पर्याय आपण निवडू शकता. जर आपण अगोदरच फोटो घेतलेला असेल तर ब्राउज फाईल करून तो फोटो आपल्याला निवडता येतो किंवा क्लिक पिक्चर केला तर आपल्याला डायरेक्टली कॅमेरा ऑन होऊन आपल्याला तो सेल्फी घेता येतो. या ठिकाणी मी अगोदरच फोटो घेतलेला असल्यामुळे मी ब्राउजवरती क्लिक करून हा फोटो सिलेक्ट करतो आहे आणि सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बघू शकता आपण या ठिकाणी सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे. सर्टिफिकेटच्या खाली दोन टॅब दिसतात, डाउनलोड आणि शेअर. तर आपण डाउनलोडही करू शकता, शेअरही करू शकता. धन्यवाद.